नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर व तसेच मंगळवेढा व अकलूज या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक वीस जून दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती सोलापूर आवक बारा हजार एकशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र सत्तावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल अडतीसशे पन्नास रुपये क्विंटल आज सोलापूरमध्ये लाल कांद्याला बाजारभाव मिळाला. पुढील बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक एकशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे एकतीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकलूज आवक तीनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी सहाशे रुपये क्विंटल, सरसंद्र बावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे बत्तीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. सोलापूर जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.